जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवून या माथा. छेदी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवून या माता.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज प्रबोधनामध्ये ईश्वरी ठेव आणि दानपेटी या दोन विषयावरती मी थोडंसं बोलणार आहे. ईश्वरी ठेव, आज तर बँकेतले बरेचसे अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी इथं आहेत आपल्यासमोर. बँकेत जसा हिशोब ठेवला जातो तसा एवढा काही तंतोतंत मला येणार नाही आणि आपण ही प्रापंचिक महिला आहोत, त्यामुळे आपल्यालाही इकडचं इकडं काढून ठेवायची थोडीशी म्हणजे पुंजी बाजूला काढून ठेवायची आपल्याला सवय आहे. जर समजा आपण आपले थोडासा पैसा, थोडंसं काही जर पैसे नेऊन बँकेमध्ये जर ठेव ठेवली तर ते काय बँकेला आपल्याला कधीही नाकारता येत नाही. आपण आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ती काढून परत घेऊ शकतो. आपण जेव्हा ठेव ठेवतो तेव्हा बँक आपल्याला त्याच्यावरती व्याज देत असते. मग मध्येच जर ही ठेव काढली तर आपल्याला ते व्याज कमी मिळतं. मध्ये जर ठेव काढली तर ते व्याज कमी मिळतं. मग आपल्याला जर हे ईश्वरानं ही ऐंशी वर्षाची, साठ वर्षाची, आता वयोमर्यादा कमी झालेली आहे आपल्या, साठ वर्षाची, पन्नास वर्षाची ही जर ठेव दिली असेल आपल्याला, ही एवढी मोठी ठेव जर आयुष्याची दिली असेल तर त्याच्यावर आपल्याला थोडंफार तरी व्याज आपल्याला द्यावं लागणार आहे की नाही? देवाला काय पैशाच्या स्वरूपातच व्याज परत द्या असं नाहीये. देव काय म्हणतो, अरे तुझ्यासारखे बरेचसेच मी या जगामध्ये, या दुनियेमध्ये जन्माला घातलेले आहेत, त्यांच्याकडे आजूबाजूला जरा बघ तू. मग काय करायचं? भुकेलेला थोडंसं अन्न दे, तहानलेला पाणी दे, ज्याला आधाराची गरज आहे त्याला आधार दे, अरे थोडंफार दे की. देव पण आपली वाट बघतोय ना, अजून लहान आहे, अजून लहान आहे, लहान आहे, लहान आहे. अरे किती लहान आहे, वीस वर्षाचा झाला, पंचवीस तीस वर्षाचा झाला, चाळीस वर्षाचा झाला, देवाने किती वाट बघायची? आणि मग देव काय करतो, ह्याची गाडी आपली सुसाट चालू असते, चाललेला असतो, एक दिवस हा चाललेला असतो, रस्त्यात आडवं, आता आपण शहरात राहतो त्यामुळे आपल्याला माहिती आहे, रस्त्यात आडवं एखादं गाय येते, कुत्रे येतं, मांजर येतं, काय येतं आणि त्याच्यावर आपण पडतो. सहा चार महिने तसंच एखादा पाय जातो, एखादा हात जातो, एखादा अवयव कुठला तर जातो. सहा चार महिने आपण अंथरुणावर असतो, पुन्हा येतो. आजूबाजूचे लोक लगेच दवाखान्यातून आल्यानंतर काय बरं आहे का, पै पाहुणे घरात येऊन लावलेले असते, बरं आहे का, बरं आहे का, काय झालं, काय नाही हो, थोडंसं गाडीवरून पडलो. अरे वेड्या, थोडासा पडला नाही, देवानं पहिली नोटीस पाठवली. बँक कशी आपल्याला नोटीस पाठवते एखादा हप्ता चुकल्यानंतर, तशी ही नोटीस पाठवलेली देवाने, आता तर तू सावध हो, आता तर तू जागा हो, थोडंसं दानधर्म कर, थोडंसं पुण्याईचं काम कर. नाही हो, आपण आपल्याला नाही ते हे होत, आपण तसंच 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 आपल्या आयुष्यक्रम जगायला तसंच सुरुवात करत असतो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं दानधर्म करणं किंवा सत्कर्म करणं किंवा थोडंसं अध्यात्मातलं असं आपण काहीच करत नाही. तशीच आपली गाडी पुढं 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 चालू असते. देवाने किती वाट बघायची तुमची? देव म्हणतो काय, थांब आता ह्याला पुन्हा एखादा झटका दिला. सहज चालता चालता पडतो, काय झालं, चक्कर आली, बीपी वाढला, शुगर वाढली, काय झालं, पडला, नेलं दवाखान्यात.
ठेवलं महिना दोन महिने दवाखान्यात ठेवून पुन्हा परत आलं. काय झालं कुठे विचारलं काय नाही, जरा शुगर वाढली ती, जरा बीपी वाढली. नाही, देवानी एकशे एकची नोटीस, कलम नोटीस पाठवली, एकशे एकची नोटीस पाठवली, आता तर तू जागा हो, आता तू साव सावध होतो. नाही हो, आपण नाही सावध होत नाहीये. देव वाट बघत असतो आणि आपण आपलं काम चालूच असतं, आपलं काम चालूच असतं. देव शेवटी विचार करतो, थांब याच्याकडे एखादं वसुली पथकच पाठवू, आता एखादं वसुली पथकच पाठवू. आणि मग एक दिवशी खरंच वसुली पथक यमाच्या माध्यमातून देव पाठवतो आपल्याला. आणि मग सगळेजण चला गेला म्हणून आपल्याला पोचवतात. त्यावेळेला सगळे हळहळतात, चांगला होता की अजून एवढं वय नव्हतं त्याचं, इतक्या लवकर कसा गेला, इतक्या लवकर कसा गेला, कसा गेला. त्यानं काहीच पुण्याचं काम केलेलं नाही, काहीच दानधर्म केलेलं नाही, काही चांगलं सत्कर्म केलेलं नाही. आणि म्हणूनच आपली ही जर ठेव, ईश्वरानं दिलेली ठेव जर आपल्याला जतन करायची असेल, चांगली ठेवायची असेल तर सत्कर्म करूया, दानधर्म करूया, सन्मार्गानं सगळ्याला या स्वामी भक्तीमध्ये, साई भक्तीमध्ये, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये, माऊलीच्या भक्तीमध्ये, कुठल्याही मार्गाने भक्ती करा, दान चांगलं सत्कर्म करा. आणि त्या केलं तर हे आपल्याला दिलेलं हे देहरूपी जे दान आहे ते दान किंवा देहरूपी जी ही पुंजी आहे, ठेव आहे, ते सुद्धा देव आपल्याला आपल्याला जेवढं दिलेलं आहे, किती दिलेलं आहे आपल्याला माहिती नाही आहे, किती दिवसाची ही ठेव आहे हे माहिती नाही, पण जेवढी आहे तेवढी तर ती व्यवस्थित राहील, चालेल, टिकेल, हातपाय धड आहे जोपर्यंत दानधर्म, पुण्याचं काम, सत्कर्म करत राहूया. दुसरं असं दानपेटी. कुठलंही मंदिर म्हटलं की त्या मंदिरामध्ये दानपेटी असतेच. आणि हे दानपेटी आपण कसं इथे येतो, स्वामींच्या दरबारात येतो, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जातो, तसं त्या मंदिरामध्ये पण येतात लोक, येतात नित्यक्रमाने जाणारे लोक असतात, कधी आधीमध्ये येणारे लोक असतात. तसं एक गृहस्थ जे आहेत ते रोज येणारे असतात, रोज येणारे असतात. यायचं देव आहे ते सुद्धा देव आपल्याला आपल्याला जेवढं दिलेलं आहे, किती दिलेलं आहे आपल्याला माहिती नाही आहे, किती दिवसाची ही ठेव आहे हे माहिती नाही, पण जेवढी आहे तेवढी तर ती व्यवस्थित राहील, चालेल, टिकेल, हातपाय धड आहे जोपर्यंत दानधर्म, पुण्याचं काम, सत्कर्म करत राहूया. दुसरं असं दानपेटी.
कुठलंही मंदिर म्हटलं की त्या मंदिरामध्ये दानपेटी असतेच. आणि हे दानपेटी आपण कसं इथे येतो, स्वामींच्या दरबारात येतो, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जातो, तसं त्या मंदिरामध्ये पण येतात लोक, येतात नित्यक्रमाने जाणारे लोक असतात, कधी आधीमध्ये येणारे लोक असतात. तसं एक गृहस्थ जे आहेत ते रोज येणारे असतात, रोज येणारे असतात. यायचं, त्यांचा नित्यकर्म काय, रोज यायचं, देवाच्या पुढं हात जोडून नमस्कार करायचा आणि देवाच्या दानपेटीमध्ये पाच रुपये टाकायचे. रोज रोज त्याचा नित्यकर्म हा असतो. यायचं, नमस्कार करायचा आणि देवाच्या दानपेटीमध्ये पाच रुपये टाकायचे. सगळेजण बघतात, ते विश्वस्त असतात किंवा आपल्यासारखे आपल्या मारुतीच्या मंदिरामध्ये बरेच जण लोक जातात बघा, सकाळी संध्याकाळी जातात, निवांत बसलेले असतात. म्हणजे देवधर्म पण होतोय आणि टाइमपास मग थोडक्यात टाइमपास पण होतोय असं म्हणून पण काही जाऊन बसलेले असतात. तर असे येणारे जाणारे लोक बघत असतात. हा रोज येतो, कधी घरच्यांना घेऊन येतो, म्हणजे बायकोला, मुलगी एक असते त्या मुलीला तो घेऊन येत असतो तिथं. आणि तो येतो सायकलवर येत असतो. सायकलवर यायचं, देवाला नमस्कार करायचा. पगार वाढला, पैसा आला, पैसा कमी झाला, श्रीमंती आली, गरिबी आली, काही झाली त्याची सायकल. म्हणजे याच्यावरून लक्षात आलं आपल्या की तो निम्नवर्गीय सर्वसाधारण हा वर्गातला माणूस आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती साधारण आहे त्याची. आणि मग असंच तो एक नाही, दोन नाही, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, एक वर्ष नाही, असं तो किती दिवस येत होता त्या मंदिरामध्ये? वीस वर्ष येत होता, वीस वर्ष. आणि मग एकदा काय झालं की असाच आला, देवाला नमस्कार केला आणि इतका काळजीत असा एकटाच बसला. तसे एक चार दिवस तसाच येऊन बसायचा, मंदिरामध्ये बसायचा, शांतपणे बसायचा, विचारात बसलेला असायचा. त्या विश्वस्त लोकांना, त्या मंदिरामध्ये आलेल्या लोकांना वाटायचं बाबा ह्याला काहीतरी विचारूया आपण, ह्याची काय अडचण आहे, आपल्याला दूर करता येते का, आपण त्याला विचारूया. तो कुणाशी बोलायचा पण नाही, कुणाला कुणाजवळ व्यक्त पण व्हायचं नाही, कुणाला काही सांगायचं पण नाही. काय करायचं त्या ह्याला, कसं विचारायचं, कसं विचारायचं. तरी एक दिवशी ते विश्वस्त असतात, ते विश्वस्तांनी त्याला विचारलं, काय रे बाबा तुला काही अडचण आहे का, तू इतका काळजीत का असतोस, या गेले आठ दिवस पाहतोय आम्ही, तू इतका काळजीत असतोस, इतका काळजीत असतोस, काही अडचण आहे का, आमच्याकडून काही ती सुटण्यासारखी आहे का तुझी अडचण, सांग आम्हाला, म्हणजे आम्ही काय करतो ती अडचण सोडवतो. तो म्हणतो काही नाही, काय आपलंच कर्म, आमची असली परिस्थिती, पगार तुटून जात, भागत नाही सगळं. आणि आता मुलीचं लग्न ठरलं, मुलीचं लग्न ठरलं आणि कसं लग्न करायचं हीच इतकी अडचण आहे. पण आमची अशी परिस्थिती असल्यामुळे स्थळ पण आम्हाला चांगली देत नाही. एक हे आलेलं स्थळ आहे आणि हे जर स्थळ हातून घालवलं तर आम्हाला चांगलं स्थळ येईल पण सांगता येत नाही. मग काय झालं, किती पैसे लागणार तुला? पंचवीस ते तीस हजार रुपये लागतात. एवढंच का? हो, पंचवीस तीस हजारपर्यंत भागेल का? हो भागेल. खूप विश्वस्त गेले, पण त्यांना तो तिथं नित्यक्रमाने तो आला, देवाच्या समोर हात जोडले, नमस्कार केला, निघून गेला. ते विश्वस्त पण गेले, घरी गेले, पण त्यांना ते चैन पडेना, बेचैन व्हायला लागलं, कसं तरी व्हायला लागलं की काहीतरी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना सारखं वाटायला लागलं. पण तो माणूस जरी परिस्थितीने गरीब असला तरी स्वाभिमानी, त्याला मदत म्हणून जर आपण करायला गेलो तर तो स्वीकारणार नाही, घेणार नाही. मग काय करावं काय करावं असाच तो झोपला रात्री, पण त्याला स्वस्थपणे झोप लागली नाही. कुणाला? ते विश्वस्त. काहीतरी आपण ह्याच्यासाठी केलं पाहिजे असं वाटायला लागलं. आणि मग त्याच्या डोक्यात हिशोब झाला, विचार झाला आणि तो त्या दानपेटीतले पाच पाच रुपयाचे पाच पाच रुपयाचे जे होते पैसे ते मोजायला लागले असं त्याला स्वप्न पडायला लागलं. ते पाच पाच रुपये आपण मोजतोय असं त्याला स्वप्न पडायला लागलं. आणि मग हे पाच रुपये पाच रुपये पाच रुपये हे किती त्याचे झाले तर एक दिवसाला पाच रुपये असे वीस वर्षाचे त्याचे छत्तीस हजार सातशे रुपये झाले असं हिशोब केला त्याने. आणि एका थैलीमध्ये त्या दानपेटीतले, म्हणजे त्यांनी बाजूला काढून ठेवले, आता ते दानपेटीतच ठेवतील असं नाहीये, वीस वर्ष तसेच पैसे ठेवतील असं नाही, ते बाजूला काढले एका थैलीमध्ये ते छत्तीस हजार घेतले. परत झोपला, बाजूला काढून ठेवले, थोडंसं समाधानाने आता झोप लागली, पण तरी नाही समाधानाने झोप लागली. का नाही झोप लागली त्याला? तर त्याला ते वीस वर्षाचे छत्तीस हजाराचे व्याज किती झालं असेल, ते व्याजाचा आकडा त्याच्या डोक्यात येणार, व्याजाचा आकडा. आणि मग ते कॅल्क्युलेट गणित करून, ते आकडेवारी करून त्यांनी ते व्याज त्याचं काढलं आणि असं त्या माणसाला पंचावन्न हजार सहाशे रुपये सातशे रुपयाची जी थैली होती ती थैली गोळा करून केली एकत्र. आणि दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये आला आणि मंदिरामध्ये आल्यानंतर मग ते नेहमीप्रमाणे तो पण गृहस्थ तिथं आलेला होता. आपल्या विश्वस्तांच्यापैकी चार लोकांना तिथं बोलवलं आणि त्यांनी सांगितले की असं असं मी केलेलं आहे आणि एवढे पैसे त्यांना द्यायचे सांगितलं. तर मग बरं ठीक आहे, सगळे आले, त्याला बोलवलं आणि त्याला बोलवल्यानंतर त्यांनी पैसे दिले, त्याला ती थैली दिली. किती आहेत, कुठले आहेत, तर त्यांनी सांगितलं असं असं तू वीस वर्ष येईल पण सांगता येत नाही. मग काय झालं, किती पैसे लागणार तुला? पंचवीस ते तीस हजार रुपये लागतात.
एवढंच का? हो, पंचवीस तीस हजारपर्यंत भागेल का? हो भागेल. खूप विश्वस्त गेले, पण त्यांना तो तिथं नित्यक्रमाने तो आला, देवाच्या समोर हात जोडले, नमस्कार केला, निघून गेला. ते विश्वस्त पण गेले, घरी गेले, पण त्यांना ते चैन पडेना, बेचैन व्हायला लागलं, कसं तरी व्हायला लागलं की काहीतरी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना सारखं वाटायला लागलं. पण तो माणूस जरी परिस्थितीने गरीब असला तरी स्वाभिमानी, त्याला मदत म्हणून जर आपण करायला गेलो तर तो स्वीकारणार नाही, घेणार नाही. मग काय करावं काय करावं असाच तो झोपला रात्री, पण त्याला स्वस्थपणे झोप लागली नाही. कुणाला? ते विश्वस्त, काहीतरी आपण ह्याच्यासाठी केलं पाहिजे असं वाटायला लागलं. आणि मग त्याच्या डोक्यात हिशोब झाला, विचार झाला आणि तो त्या दानपेटीतले पाच पाच रुपयाचे पाच पाच रुपयाचे जे होते पैसे ते मोजायला लागले असं त्याला स्वप्न पडायला लागलं. ते पाच पाच रुपये आपण मोजतोय असं त्याला स्वप्न पडायला लागलं. आणि मग हे पाच रुपये पाच रुपये पाच रुपये हे किती त्याचे झाले तर एक दिवसाला पाच रुपये असे वीस वर्षाचे त्याचे छत्तीस हजार सातशे रुपये झाले असं हिशोब केला त्याने. आणि एका थैलीमध्ये त्या दानपेटीतले, म्हणजे त्यांनी बाजूला काढून ठेवले, आता ते दानपेटीतच ठेवतील असं नाहीये, वीस वर्ष तसेच पैसे ठेवतील असं नाही, ते बाजूला काढले एका थैलीमध्ये ते छत्तीस हजार घेतले. परत झोपला, बाजूला काढून ठेवले, थोडंसं समाधानाने आता झोप लागली, पण तरी नाही समाधानाने झोप लागली. का नाही झोप लागली त्याला? तर त्याला ते वीस वर्षाचे छत्तीस हजाराचे व्याज किती झाला असेल, ते व्याजाचा आकडा त्याच्या डोक्यात येईल, व्याजाचा आकडा. आणि मग ते कॅल्क्युलेट गणित करून, ते आकडेवारी करून त्यांनी ते व्याज त्याचं काढलं आणि असं त्या माणसाला पंचावन्न हजार सहाशे रुपये सातशे रुपयाची जी थैली होती ती थैली गोळा करून केली एकत्र. आणि दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये आला आणि मंदिरामध्ये आल्यानंतर मग ते नेहमीप्रमाणे तो पण गृहस्थ तिथं आलेला होता. आपल्या विश्वस्तांच्यापैकी चार लोकांना तिथं बोलवलं आणि त्यांनी सांगितले की असं असं मी केलेलं आहे आणि एवढे पैसे त्यांना द्यायचे सांगितलं. तर मग बरं ठीक आहे, सगळे आले, त्याला बोलवलं आणि त्याला बोलवल्यानंतर त्यांनी पैसे दिले, त्याला ती थैली दिली. किती आहेत, कुठले आहेत, तर त्यांनी सांगितलं असं असं तू वीस वर्ष येतोस, त्याचा आम्ही देवाच्या सांगण्यावरूनच, म्हणजे साक्षात्कार झाला देवाचा आम्हाला, आम्हाला देवाने सांगितलं आणि मग ते असे तुझे एवढे पैसे तुझे वीस वर्षाचे झालेले होते आणि ते त्याचं व्याज एवढं झालेलं आहे आणि हे पैसे पंचावन्न हजार रुपये तुझ्याकडून आम्ही तुला देत आहोत म्हणून सांगितलं.
तो म्हटला घेतले पैसे, पण त्याला ते समाधान वाटेल ते पैसे घेतल्यानंतर त्याला कसं तरी वाटायला लागलं, नको बाबा हे पैसे आपण आपण पैसे घेतले, आपण रोज देवाला नमस्कार केलेला होता, रोज देवाला आशीर्वाद रूपी देवाने आपल्याला काहीतरी दिलेलं आहे ना, आपण आतापर्यंत जगलो म्हणजे हे देवाचा आशीर्वादच आहे असं त्याला वाटायला लागलं. ते जे पैसे होते ते म्हटले मला काही गणित येत नाही, तुम्ही गणित केलं असेल, माझे वीस वर्षाचे पाच रुपयांनी किती झाले हो म्हटले वीस रुपये. तर त्यांनी सांगितलं असं असं एवढे झाले आणि त्याचं व्याजाचं रुपये एवढे झाले आणि असं आम्ही तुम्हाला पंचावन्न हजार रुपये आणून दिलेले आहे, ह्या मुलीचं लग्न करा, समाधानाने मुलीला नांदायला सासरी पाठवा. त्यांनी काय केलं, बरोबर छत्तीस हजार सहाशे रुपये जे होते ते काढले आणि पुन्हा त्या विश्वस्ताच्या हातामध्ये दिले. मी देवाला जर आज हे देवानं देवाला दिलेले मी जर परत घेतले तर मला एक तर समाधानाने जेवण तर नाहीच नाही, पण झोप लागणार नाही. उद्या मी तर देवाच्या समोर जर येऊन उभा राहिलो तर या ठिकाणी अपराधीपणाची भावना जी माझ्या मनामध्ये येणार आहे ती मला सतत टोचणी देणारी आहे. आणि तुम्ही हे छत्तीस हजाराशिवाय मला व्याजाच्या रूपाने जे वीस हजार दिलेले आहेत त्यात आणि एक पाच हजार मी गोळा करतो आणि माझ्या मुलीच्या लग्नाला किती गरज आहे मला पंचवीस हजारची आहे, तर ते कसे तरी मी जमवतो, तेवढ्यात माझ्या मुलीचं लग्न विवाह व्यवस्थित पार पडतोय. आणि हे जे माझी वीस वर्षाची जी पुंजी आहे दानपेटीतली ती देवाकडे मी परत सुपूर्त करतो. ते घेतलं तर मला त्यातून समाधान मिळणार नाही किंवा मला चैन पडणार नाही, स्वस्थता मिळणार नाही. म्हणजे कुठलेही काम किंवा कुठलंही दान, कुठलेही सत्कर्म जे आहे ते निस्वार्थीपणे आपण केले पाहिजे. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, कुठल्याही प्रकारची अपेक्षा जर आपण त्या कामामध्ये, त्या कार्यामध्ये जर समोर आणली तर त्याचं जे फळ आहे, फळ मिळेल, पण त्यातून मिळणारं जे समाधान आहे ते समाधान आपल्याला मिळणार नाही. म्हणूनच म्हणावं असं वाटतं की अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय.